Audio Jungle.
कसं आहे की गेली दोन दिवसापूर्वी आपण पाहिलं असेल की मी आघाडीबरोबर आमची आघाडी झाली आहे. आम्ही कॉम्रेड मेजर शेख आणि चेतन नरोटे, अजय गासरी, मी आम्ही सगळ्यांनी मिळून आघाडी केली आणि कालचा आघाडीचा एक मोठा जो प्रोग्राम झाला त्यामध्ये मी त्यांच्या शुभास्ते आमच्या काही कार्यकर्त्यांना पारितोषिक दिली आणि तिथून आम्ही सगळे जेव्हा चर्चा करत बसलो तर आता एक की जुन्या लोकांना घेतलं पाहिजे, जुन्या लोकांना जवळ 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 केलं पाहिजे. यावर त्या मला ॲक्च्युली माननीय आपले जे सपाटे साहेब आहेत माजी महापौर, त्यांनी मला एक पत्र दिलं की माझ्यावर अन्याय झाला आहे सुधीरजी आणि हे माझं निलंबन तुम्ही काय करून रद्द करून बघा, कारण की माझ्या फार मोठा अन्याय होतो आहे. मी एवढी वर्ष पवारसाहेबांचं काम केलं आहे. मला हे समजतं की ते समा पवारसाहेबांचे निष्ठावंत आणि अनेक कार्यकर्ते आहेत आणि ही घटना जी घडली ती हनी ट्रॅप आहे. याबद्दल मी अगदी स जाहीरपणे सांगितलं की हनी ट्रॅप आहे. हनी ट्रॅप आणि बलात्कार हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. जर कोणाला कळलं नसेल हनी ट्रॅप तर काय त्यांनी ते माहिती नीट घ्यावी आणि मग त्यांच्या अन्याय करायला हरकत नाही. मी त्याबद्दल सपाटे साहेबांची एकच चूक आहे की त्यांनी जी बनियान घा हात घातली होती आणि हात केला, हे एवढं म्हणजे आलेल्या माणसाला या आणि बसा असंही म्हटलं, एवढं त्यांचं काही ते दिसतं, बाकी मला माहिती नाही. आणि त्यांच्या त्यांच्या कसं आहे की होणारी महानगरपालिका जी आमची आहे त्यामध्ये त्यांच्या त्यांच्या ताकदीची पण आम्हाला पक्षाला गरज आहे. कारण काय शेवटी पक्ष हा मी एकटा चालवणार नाही आहे. आमचे जुने स जाणते राजे क कार्यकर्ते आहेत, त्यामध्ये आमचे शंकर पाटील साहेब असतील, भारत जाधव असतील, ज्यांना कारंपुनी आहेत, मी आहे, नरेश चंदेले बेरिया, आम्ही सगळे मिळून काम करणार आहोत. आघाडीबरोबर आम्ही ज्या बैठका घ्यायला लागलो आहे, आता आपल्याला माहीत आहे मी भरपूर आघाडीच्या बैठका घ्यायला लागलो. पुढच्या आठवड्यामध्ये आमची फार मोठी आणखी एक बैठक होणार आहे, त्यातून आम्हाला मध्यतात कळणार की आम्ही कितपत कपॅसिटी आमची होईल आणि त्यात सपाटे साहेब आले तर आणखीन आम्हाला एक ताकद मिळेल असे आम्हाला वाटते. त्यामुळे त्यांच्या निलंबनाबद्दल मी पत्र ऑलरेडी लिहिलेलं आहे आणि काल त्यांचा मी सत्कार, कारण की त्यांनी जी जेव्हा ती जिंकली निवडणूक ही समाजासाठी फार म्हणजे उत्प काय म्हणतात त्याला ताकदवान गोष्ट त्यांच्या जीवनासाठी झालेली आहे. शेवटी समाजाने एकत्र यायला पाहिजे असं माझं मत आहे. मराठा समाज हे जे गोंधळ चालला आहे, माझी सगळ्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपण एवढे मोठे कार्यकर्ते आहात, एवढं मन मोठं करा आणि त्यांना तुम्ही मनातून सोडते, त्यांना माफ करा असं म्हणणार नाही, त्यांना माफ करा मी म्हणणं योग्य नाही. मात्र जे काही झाल्या चुका असतात एकमेकाच्या आपण पोटात घेतल्या पाहिजेत आणि विसरून जाऊन नव्याने काम करू. कारण की उद्याच्या महापालिकेमध्ये आम्हाला सोलापूरचा महापौर बनवायची आम्ही आम्ही प्रयत्न करतो. तर सोलापूर शहरामध्ये नवीन कार्यकर्त्यांना एक संधी देण्याचा मला मानस आहे आणि सपाटे साहेबांचं कार्य फार मोठं आहे आणि त्यांना का त्यांच्याकडे सुप्रियाताई सुळे किंवा शरद पवार साहेब किंवा अजितदादा हे येऊन गेली माणसं आहेत आणि मी त्यांच्याकडे नवीन जरी असलो तरी मला जेवढं काय काम करता येईल तेवढं मी करणार आहे. आणि माननीय शरद शरदचंद्र पवार साहेबांच्या घरी जेव्हा ते परवा भेटले, त्यानंतर आता त्यांचे जेव्हा पवार साहेबांना ते भेटतात याचा अर्थ असा की निलंबन हा फार काही मोठा इश्यू नाही, तो प्रोसेसचा भाग आहे, तो लोकांनी संपवून घ्यायचा प्रयत्न करेल.
मनोहर सपाटे यांच्या राजकारणाचा सोलापूर महापालिकेत आपल्या पक्षाला काय फायदा होईल?
निश्चित फायदा होणार. त्यांच्याकडून आम्हाला कमीत कमी चार ते पाच नगरसेवक मिळणार आहेत आणि ते स्वतः त्या बाबतीत कार्य कार्यरत आहेत आणि त्यांच्या समाजामध्ये त्याचा ते ता त्यांच्या तुम्ही कालच पाहिलं असेल की त्यांची किती ताकद आहे. निवडणूक जेव्हा लढली तर फक्त चाळीस मतं बाकीच्या लोकांना पडली आणि बाकी सर्व मतं ह्यांना पडली. म्हणजे याचा अर्थ असा की मी त्यांना पण कमी लेखणार नाही, अपोजिट पार्टी जे कोणी ते आमचीच माणसं आहेत, मात्र आपण आपली ताकद सांभाळून काम केलं पाहिजे, ओळखून काम केलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि सपाटे साहेबांना एक आहे की हां, त्यांनी आता फक्त थोडंसं लोकांची मनं दुखवू नयेत. काय होतं की मा-, मी पाहिलं दोन चार गोष्टीमध्ये ते काही लोकांना फडाकली बोलतात, मग ते माणसं दुखावली जातात आणि त्यातून हे निर्माण झालेलं काम आहे. हे सपाटे साहेबांचं कसं आहे की ते फार लोकं रागावून त्यांना ते अगदी म्हणजे, अ, वाईट शब्दाने बोलल्यामुळं हे झालेलं असं मी जे मला कळतं ते. आणि आता त्यांनी थोडंसं सामंजस्यपणे भूमिका घेऊन समाजकार्य करा-, सुरू करावं आणि, अ, आम्ही त्यांच्याबरोबर राहणारच आहोत, त्यांना मदत करणारच आहोत, मग त्यांच्या कार्याची आम्हाला गरज आहे.